हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. आज आहे मिनी व्लॉगचा दिवस पंचवीसावा. मंडळी, दिवसभरातच एक प्रश्न भेडसावतोय सतत मला की आज आपण एवढ्या छान प्लॅटफॉर्मवरती बोलतो यूट्यूबसारख्या, आज खूप समाज सुधारलेला आहे, पण तो तसं दिसत नाही आहे. कारण काय झालं आहे की vaishnavi hagavane या प्रकरणाबद्दल मला खूप जास्त गिल्ट फील होतं आहे एक मुलगी असल्याचा, की आजही समाजात ह्या गोष्टी व्हाव्यात खरंच. म्हणजे चोवीस वर्षाची vaishnavi hagavane, ती एक आई होती, एक सून होती, एक मुलगी होती, पण तिचं आयुष्य एका दिवसात संपलं आणि मागे राहिली ती एक हाक न्यायाची. तिच्या पतीसह सासरच्या लोकांविरुद्ध हुंडाबळी आणि छळाचे आरोप आहेत. पोलिसांनी अटक केली आहे, समाज बोलतोय, पण तो आवाज खरंच पुरेसा आहे का? वैष्णवी गेली, पण अशा कितीतरी वैष्णवी आजही मंडळी आपल्या आजूबाजूला आहेत. ही पोस्ट शेअर करणं थांबवू नका. कोणतीही मुलगी जर खरं सांगत असेल ना तर तिला ड्रामा म्हणू नका, प्लीज ऐकून घ्या आणि गरज वाटत असेल ना तर तिच्या बाजूनं उभं देखील राहा. मी एक क्रिएटर आहे म्हणून सर्वात आधी मी एक स्त्री आहे हे विसरून चालणार नाही आहे. खरंच मला या सगळ्याचा खूप जास्त त्रास होतोय. हुंडा, छळ, मानसिक त्रास या आरोपांखाली आजही समाज विचार बदलण्याची जी दृष्टिकोन आहे हा अजून समाजात बदल झालेला मला दिसत नाही आहे. ही केवळ एका वैष्णवीची गोष्ट नाही आहे, ही प्रत्येक अशा मुलीची गोष्ट आहे जी बोलली जाते पण ऐकली मात्र जात नाही. हुंडा अजूनही घरात झाकून ठेवला जातो, छळ अजूनही इनसाइड the story म्हणून समाजात त्याला दुर्लक्ष करतो. पण हे थांबायला हवंय नाही का? एखादी मुलगी जर मला त्रास होतोय असं म्हणते तर तिचं ऐकणं, तिच्यावर विश्वास ठेवणं हे तुमचं, माझं आणि मंडळी आपल्या आजूबाजूच्या सगळ्यांचंच कर्तव्य आहे. हा फक्त एक व्हिडिओ नाही आहे. मी एक आवाज देते आणि सांगतेय की गप्प राहू नका. तुमच्या आजूबाजूला अशी जर एखादी वैष्णवी तुम्हाला दिसत असेल तर मंडळी तिचा आवाज बना.